नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. मागच्या दोन तीन व्हिडिओप्रमाणे आज आम्ही पुन्हा चाललो साखरपुड्याला, जांभुर्डेला. नंदेच्या मुलीचा साखरपुडा आहे. तर याच्या आधीचे जे व्हिडिओ आहेत ते थोडे थोडे दिवसातून पडलेले आहेत, पण ते त्या प्रत्येक ब्लॉगमध्ये पंधरा वीस दिवसाचा अंतर आहे. पण मी तेव्हा काही व्हिडिओ टाकली नव्हती, नंतर व्हिडिओ टाकले, त्याच्यामुळे ते असे चार पाच दिवसातून ब्लॉग पाठोपाठ तुम्हाला नुसते ते बाहेरचेच ब्लॉग दिसतील. तर चला आता आम्ही चाललोत, भेटू तिकडेच. आणि आत्ता जी ही व्हिडिओ आहे ती अठ्ठावीस फेब्रुवारीची व्हिडिओ आहे. कधी अपलोड होईल काय माहिती.
देव लक्ष्मीपते स्मरामि. लक्ष्मी जातवेदावनम लक्ष्मी जातवेदावनम गंधद्वारां धनदर्शानंदपुष्टां घर्षिणीं ईश्वरी सर्वदानां तमिं भवे श्रियं. गंधस्मरामि श्रीकण्ठचन्द्रां द्रव्यामि.
सेल्फी स्टिक नाही आणल्या बघ.
पक्ष पदक्ष दोन्ही व्याही निकडे वर पक्ष पदक्ष दोन्ही व्याही व्याही भेटीसाठी इकडे यायचं.
मसने आणि कोटावले सोयरे झाले. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, कोठावले आणि मसने सोयरे झाले.
त्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
प्रत्यक्ष सुवर्ण बलिदानं करिष्ये. प्रत्यक्ष सुवर्ण बलिदानं करिष्ये. प्रत्यक्ष सुवर्ण बलिदानं करिष्ये. लक्ष द्या, जरा वेळ झाल्यामुळे जेवण जेवण तिकडे चालू केलेलं आहे. या साखरपुड्या ठिकाणी आले उपस्थित पाहुणे मंडळी, इष्टमित्र, गणगोत्र यांना मालकाची कळकळीची विनंती आहे की जेवण घेऊन जाऊ नये. शेजारच्या मंडपामध्ये भोजनाची व्यवस्था केलेली आहे, दोन्ही ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. दोन्हीकडे भोजनगृहाकडे जायचं आहे पाहुणे मंडळींनी. खंड शर्करा नैवेद्यं द्रव्यामि. शर्करा गुडखाद्यं नैवेद्यं द्रव्यामि. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. खंड शर्करा नैवेद्यं द्रव्यामि.
हाय, हे माझे दादा दीदी आहेत. त्यांना भेटून खूप आनंद झाला.
जाऊबाई आणि भाऊ आम्हाला सर्व भेटले. कोण कोण? हे बघा, हे आमचे भाऊ आहेत, दीर आहेत, हे जाऊबाई आहेत, या पण जाऊबाई, सर्वात मोठे जाऊबाई आहे का, सर्वात शेवटला मीच असेल बहुतेक. ते आईंचा मुलगा आहे आणि ते पण भाऊ आहेत आणि हे पण दीदी दादा. साखरपुडा थांब ना. साखरपुडा झाला आणि आमचं जेवण वगैरे झालंय. आमचे सर्वात मोठे भाऊ का या ताईंचे मिस्टर कुठे गेले? हा, ते सध्या मामा आहेत ना, त्याच्यामुळे ते बाकी गायब झाले होते. हे बघा, त्या म्हणतात जोड्यानेच फोटो काढायचा, एकटीने फोटो काढायचा नाही. त्यांनी बोलून आणले त्यांना.
ये रे आमचा पोरगा इकडे ये.
हा या भाऊ, आमचा पण पोरगाच आहे की. हे बघा, झाली ना फॅमिली पूर्ण. हे बघा, आमच्या या भाचीचा साखरपुडा होता आणि साखरपुडा झाला. अभिनंदन. नवरदेव थोडे खाली गेले. या सर्व आमच्या जाऊबाई आहे का,
त्यांना भूक लागलेली आहे, भूक लागलेली आहे.
जाऊबाई जोरात.
जाताना आणि येताना ह्याच रस्त्याने गेलो शॉर्टकटने. जर दुसऱ्या रस्त्याने गेलो असतो तर एक तास लागला असता, पण ह्या रस्त्याने गेल्यामुळे आम्हाला अर्धा तास लागला फक्त जांभुर्डे ते खांडस. आणि दुसऱ्या बाजूला रोडचं काम चालू आहे, त्यामुळे नुसता धुरलाच. शॉर्टकट आहे पण काही असो आता.
तलाला
चाललं टाइम आहे अजून.
तलाला तुमचा.
आलं बघ, आत्ताशी चांगला रोड लागला हा शॉर्टकटनी, नाहीतर नुसता धुरला. कसला भारी सीन आहे ना बघा. ते तळे तळे तळाव केले तळाव. आत्ताच साखरपुड्याशी घरी आलो. साखरपुड्याला गेली पण त्यांच्या घरातले ताई वगैरे यांची ओळख करून दाखवता आलीच नाही, कारण की गडबड असते ना सर्वांची त्यांची, त्याच्यामुळे काही ते दाखवलं नाही. आणि मला एक समजत नाही, जेवढे जेवढे मी आता तीन दोन तीन वेळा साखरपुड्याला गेली पण नेमकी अशी व्हिडिओ चालू केली म्हणजे साखरपुड्याच्या आता व्हिडिओ ब्लॉग चालू करणार आणि नेमकीच त्या स्टेजवरचीच मंडळी अशी बसलेली असते. आता याआधी एक दोन वेळा केली तेव्हा शूट करणार तिथेच फोटोग्राफरच मध्येच येतो, आणि आज अशी पुढेच बसली होती पण म्हटलं आता भेटेल व्हिडिओ करायला नीट, तर ती नवऱ्याकडची मंडळी स्टेजवर पुरुष मंडळी अशी पा पाठ करून बसली होती की समोरचं नीट दिसतच नव्हतं, त्याच्यामुळे एवढे पण काही शूट करायला जमलं नाही. थोडीशी अशी पाठीमागे बसली असेल मग दुसऱ्यांना पण नीट दिसतं ना. आत्ताच आलो म्हणजे पाच वाजता आलो आणि मिस्टर गेले पुन्हा कशेळीला, काहीतरी त्यांना आणायचे तर गेलेत. कि कुठेही जायचं म्हटलं तरी किती लवकर जायचं असलं ना तरी आम्हाला उशीर होतोच, घरातलं उरकताना असं तसं, त्यामुळे आम्हाला उशीरच होतो नेहमीच. त्या काही नाही तरी पण बऱ्यापैकी लवकरच गेलो होतो. जांभुर्डे गावची मुलगी आणि तिला आंबोटला दिले. ये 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 हे ही आमची मंडळी फिरायला सोडलेत. आमची ही गावठी कोको आहे ना ती त्याला डोचणार. चलो भागो, चलो. त्यातली तीन पिलू मेले.
त्यांना अशी मोकळी ठेवायला लागते, पण आमच्या कोंबड्या त्यांना जिवंत नाही ठेवणार, त्यामुळे मग झाकून ठेवायला लागतं. नऊ आहेत अजून, तीन मेली. ये.